नमस्कार, जय महाराष्ट्र. आता सकाळचे 7:30 वाजलेले आहेत आणि सिनेट सदस्य आहेत तसेच बुकटू संघटनेचे जे काही पदाधिकारी आहेत ते काल सकाळी 9 वाजल्यापासून या मुंबई विद्यापीठाच्या सभागृहामध्ये अधिसभेसाठी उपस्थित होतो. परंतु त्या सभेमध्ये मुंबई विद्यापीठाचा जो ढिसाळ कारभार बघण्यात आला, जी काही मनमानी आणि हुकुमशाहीच्या पद्धतीने वाटचाल बघण्यात आली, ते बघत असता मुंबई विद्यापीठामध्ये बुकटू संघटनेने तसेच युवा सेनेने रात्रभर ठिय्या आंदोलन केलं आणि विद्यार्थ्यांच्या हितासाठी तसेच या मुंबई विद्यापीठातल्या भोंगळ कारभाराच्या विरोधात, मुंबई विद्यापीठ प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराविरोधात हे युवा सेनेचे तसेच बुकटू संघटनेचे पदाधिकारी हा विद्यार्थ्यांसाठी लढा कायम सुरू ठेवतील आणि यापुढे देखील वेळोवेळी राज्यपालांना भेटून आम्ही या मुंबई विद्यापीठाच्या ढिसाळ कारभाराविरोधात त्यांच्याकडे दाद मागू.
जय महाराष्ट्र. रात्रभर ठिय्या आंदोलन देऊन आम्ही विद्यापीठाच्या हुकुमशाहीच्या विरोधात एक प्रतिकात्मक लढा दिलेला आहे. विद्यार्थ्यांचे प्रश्न आणि शिक्षक वर्गांचे प्रश्न यासाठी युवा सेना आणि बुकटू सेना, बुकटूचे सर्व सिनेट मेंबर हे देखील आमच्याबरोबर रात्रभर इथे ठिय्या आंदोलनात होते. राजभवनात जाऊन राज्यपालांना भेटून आम्ही लढा देणारच, पण यापुढे रस्त्यावर उतरून देखील या विद्यापीठ प्रशासनाचा आम्ही निषेध करणार.
या अधिसभेच्या सत्रामध्ये अवैधानिक पद्धतीने बजेट सादर केलं आणि हे बजेट पाशवी बहुमताच्या जोरावर पासही करून घेतलं, या गोष्टीचा निषेध आणि यामध्ये झालेल्या परिनियमांची पायमल्ली याच्या निषेधार्थ बुकटू संघटनेने आणि बुकटूच्या वतीने जे सेनेटमध्ये जे आमचे मेंबर्स आहेत यांच्या वतीने आम्ही रात्रभर विद्यापीठाचा निषेध म्हणून या ठिय्या आंदोलनामध्ये युवा सेनेबरोबर कन्व्होकेशन हॉलमध्ये सहभागी झालो.
नमस्कार, आम्ही बुकटू या प्राध्यापक संघटनेचे अधिसभा सदस्य तसेच युवा सेनेचे अधिसभा सदस्य काल दिनांक 22 मार्च 2025 पासून या ठिकाणी या मुंबई विद्यापीठाच्या फोर्ट कॅम्पसमधील कावासजी हॉलमध्ये आम्ही ठिय्या आंदोलन करत आहोत. रात्रभर आम्ही हे आंदोलन केलेलं आहे, कारण की मुंबई विद्यापीठाचा जो 2025-26चा अर्थसंकल्प आहे तो अर्थसंकल्प व्यवस्थापन परिषदेमध्ये रीतसर पारित करण्यात आलेला नाही, मंजूर करण्यात आलेला नाही. त्याचा निषेध म्हणून आणि विद्यापीठाने जो मनमानी कारभार चालवलेला आहे, तसेच 20 जुलै 2024ची जी अधिसभेची बैठक झाली होती, या बैठकीमध्ये जे विषय मांडण्यात आले होते त्याचा जो वृत्तांत, त्याचा जो अहवाल आमच्यापर्यंत आलेला आहे, त्या अहवालामध्ये प्रचंड चुका आहेत. मराठी भाषेची पायमल्ली या ठिकाणी केलेली दिसून येते आणि सदस्य जे बोललेले नाहीत ते सुद्धा त्या इतिवृत्तामध्ये आलेलं आहे. या सर्वांचा निषेध म्हणून आम्ही रात्रभर या सभागृहामध्ये बसून विद्यापीठाचा निषेध नोंदविलेला आहे आणि हा प्रश्न केवळ इतक्यावर थांबणार नाही, तर आम्ही पुढे सुद्धा राज्यपालापर्यंत जाण्याच्या तयारीमध्ये आहोत. धन्यवाद.